नमस्कार, कारभारी न्यूजच्या वेगवान घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. श्री संत जगद्गुरू सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त नंदगाव तांडा येथे सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींनी घेतला यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग. बंजारा समाजाचे आराध्य दैवत श्री जगद्गुरू सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने नंदगाव तांडा येथे जिल्हा परिषद शाळा व गावकऱ्यांच्या वतीने जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या सांस्कृतिक कार्यक्रमात अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून गावचे सरपंच देवीदास जाधव, उपसरपंच इंद्रसिंग आडे, पोलीस पाटील रवी राठोड, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गिरधारी पवार, पत्रकार ईश्वर जाधव, डॉक्टर दत्ता राठोड, माजी सरपंच मोहन जाधव, संकल्प अभ्यासिकेचे संचालक दिनेश आडे, माजी सरपंच सुनील आडे, बालाजी राठोड, लखन जाधव, तलार येथील YouTube channel Pralhad Jadhav प्रयोगशाळाचे वैज्ञानिक अधिकारी, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, शिक्षिका यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रथमतः या ठिकाणी प्रतिमांचे पूजन झाल्याच्या नंतर सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून आरती करण्यात आली. त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री भोसले व पत्रकार ईश्वर जाधव, संकल्प अभ्यासिका किनवटचे संचालक दिनेश आडे यांनी भाषणादरम्यान विद्यार्थ्यांना सांस्कृतिक कार्यक्रमासंदर्भात मार्गदर्शन केले. यावेळी इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग नोंदवून विविध गीतावर आपला बहारदार नृत्य सादर करत सर्व गावकऱ्यांचे लक्ष वेधले. हा सांस्कृतिक कार्यक्रम अतिशय उत्साहात साजरा झाला असून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शालेय व्यवस्थापन समितीच्या पदाधिकारी व जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद, शिक्षिका यांनी परिश्रम घेतले. शेवटी आभार शाळेचे मुख्याध्यापक नलावले सर यांनी मानले. Karbhari News, Kinwat.